महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे विशेष कार्य अधिकारी ओ एस डी व वा शिवसेना वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख व लाखो रुग्णांना आजपर्यंत मदत कार्य करणारे रुग्णसेवक मंगेशजी चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पन्हाळा तालुक्यातील वाळकेवाडी या गावामध्ये शिवसेना वैद्यकीय कक्ष पन्हाळा तालुका शिवसेना पन्हाळामार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले यामध्ये मोफत रक्त चाचणी मोफत आरोग्य तपासणी मोफत डोळे तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले दुर्गम भागातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला विशेषतः महिलांचा सहभाग उत्स्फूर्त होता यामध्ये डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांची संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशनचे डॉक्टर्स व टीम श्री टेके आय क्लिनिक सांगलीचे राजेंद्र निंबाळकर सर मलकापूरचे स्वप्नील पाटील यांचे चांगले सहकार्य लाभले कार्यक्रमाचा शुभारंभ सातवे शिवसेना शाखा प्रमुख दत्ता यादव यांनी केला तसेच आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना वैद्यकीय पन्हाळा संघटक प्रमुख अनिल काळे तुषार शिंदे संकेतराव गायकवाड विशाल भोसले आशा सेविका निर्मला वाळके व बाळकीवाडी ग्रामस्थ व युवकांचे चांगले सहकार्य लाभले अशा गरजेच्या ठिकाणी आरोग्य शिबिराचा अनेक सामान्यांना मोठा लाभ झाला त्यामुळे सर्वांनी रुग्णसेवक व माननीय मंगेशजी चिटे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या जे शिवसेना पक्षप्रमुख पंडितजी चौथे साहेब आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर भरत आहे त्या आरोग्य शिबिरमध्ये आपण मोफत सर्व रक्त चाचणी त्याचबरोबर सर्व आरोग्य शिबिरमध्ये लोकांची सर्व तपासणी ज्यामध्ये मिळणारे सर्व मेडिसिन फ्री इंजेक्शन फ्री त्याबरोबर डोळे तपासणी हे मोफत ठेवलेले आहे त्या डोळे तपासणीमध्ये काही ऑपरेट्स असतील त्याही सवलतीच्या दरात तसेच अल्प दरात करून दिल्या जात आहे जे मंगेशजी चौके आहेत त्यांनी मागच्या का, अनेक कार्यकाळापासून अनेक लाखो रुग्णांच्या साठी एक तत्परता म्हणून जे रुग्णसेवक हे नाव त्यांच्याशी जोडलं गेलं आणि त्या नावाला धरून त्यांनी आजपर्यंत लाखो रुग्णांना मोफत त्यांना अनेक सर्जरी असू दे त्याचबरोबर आस अनेक अ, जे हृदयाला छिद्र असण्याला सहा हजारहून अधिक मुलांचे मोफत शस्त्रक्रिया त्यांच्या माध्यमातून पार पडले त्यांच्या पाठीमागे एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्याचबरोबर शिवसेना वैद्यकीय श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन आहे यांच्या मार्फत अनेक रुग्णांना चांगला लाभ लागलेला आहे लाभ मिळालेला आहे त्या मंगेजी चौटे सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे आज आरोग्य शिबिर भरवलं आहे त्या आरोग्य शिबिरमध्ये पन्नाळा तालुक्यामध्ये जे वैद्यकीय समन्वयक आहेत त्यामध्ये अनिल काळे आहेत सत्ता यादव आहेत त्याचबरोबर संकेत गायकवाड आहेत त्याबरोबर विशाल वाळके आहेत अशा अनेक सेवकांना सोबत घेऊन आम्ही हा कॅम्प चांगल्या प्रकारात पार पडत आहोत यामध्ये आम्हाला अनेक वाळकेवाडी चांगल्या ग्रामस्थांचा चांगला उत्कृत प्रतिसाद लाभलाय मंगेश सरांना आमच्या सर्वांच्या दा मार्फत एकदा उधंडा आयुष्य लाभो व समाजामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये अशी लोक नक्कीच असली पाहिजेत कारण यामध्ये त्यांना समाजामधल्या लोकांची कामं त्यामधून होऊन जातात त्या मंगेश सरांनाही आमच्या सर्वांच्या तर्फे पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या पुढे आम्हाला अपेक्षा आहे की लोकांची या माध्यमातून चांगली कामं होतील तसेच आमच्या पन्हाळा शिवसेना वैद्यकीय असंच पुढे कार्य चांगल्या प्रमाणे चालू राहील यामध्ये संजीवनी हॉस्पिटलची जी टीम आहे त्यांच्या मार्फत ही आपल्याला आरोग्य सेवेमध्ये सर्व लोकांची मोफत तपासणी मेडिसिन्स इंजेक्शन असेही लाभले लाभलेलं ला आहे त्याचबरोबर ते जे आपले इस्लामपूरचे राजेंद्र निंबाळकर आहेत त्यांचंही वारंवार आपल्याला चांगलं मार्गदर्शन लाभलं आहे त्याचबरोबर मोफत ब्लड टेस्ट मध्येही आम्हाला चांगली त्यांच्यामध्ये सहकार्य लाभले आहे सर्वांच्या आमच्या शिवसेना वैद्यकीय टीम मार्फत खूप खूप धन्यवाद आभार